एक छोटंसं पिल्लू, त्याला काय वेदना वाटल्या असतील. मलाच म्हणजे एक वेगळीच गोष्ट होती ती माझ्यासाठी. बेकार होता. स्वतःचा मुलगा म्हणजे स्वतःचा मुलगा, आईसाठी तो मुलगा म्हणजे कुत्रा असला तरी पण तो जाग्यावर तिथं तडफडून मरतोय आणि ती आई तिथे बघते, बरोबर ना? तिच्या मनाला काय वाटत असेल न जाणं. मी काय जवळनं बघितलं नाही तिच्या डोळ्यातनं अश्रू येतात की नाही, पण ती कुत्री आहे ना, जेव्हा मी खाली गेलो ना, वर येईपर्यंत ती कुत्री तिथंच होती आणि तो मुलगा जागेवर तिथं, म्हणजे तो कुत्रा पूर्ण असं म्हणजे मेला तरी पण आहेत ना, काही अतिशहाणे आहेत ना, त्या कुत्र्यावरून, मेलेल्या मुर्द्यावरून, मेलेल्या कुत्र्यावरून गाडीचं टायर घालतायत. म्हणजे कोणाला अशी हिंमत पण नाही झाली की बाबा त्याला बाजूला करावी. हां, किती वाईट गोष्ट असेल ना या आपल्या कलियुगातल्या माणसांची. माणसांना पण मदत करत नाही आणि त्या मुकी जीवाला पण मदत करत नाही, डायरेक्ट उडवत आहेत. बेकार वाटलं हे. तर आहे ना, गाडी चालवताना आहे ना, जे मुकी जीव असेल तर हॉर्न तरी वाजवा, कमीत कमी हॉर्न तरी वाजवा आणि वाचवता आलं तर प्रयत्न करा. खूप म्हणजे खूप म्हणजे खूप प्रयत्नच करा, कारण त्या मुकी जीवाच्या म्हणजे त्याच्या पाठीमागं कोण नसतो, पण आहे ना, तो एक देवच असतो, त्याच्यात पण एक जीव असतो, पण त्याला वाचवण्याचा प्रयत्न करा. कारण माझ्याकडे शब्द नाहीत, अपुरे आहेत त्या गोष्टीसाठी. तर असो, मुकी जीवाला चांगली जपा बस, बाकी काय बोलायचं नाही मला.